हो, आम्हाला उद्या पेडगावच्या मैदानात एक नंबरचा बैल मिळाला काही तिथं आम्ही एक नंबर करू शकतो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण पे पंढरपूर तालुक्यातील पे गाव आहे मित्रांनो, आणि त्या गावातील चित्ता तर नाद नाही ह्या लोकांना, पण इथं नाद लागायला लागलाय.
सोडा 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 सोडून दे.
नाद का लागायला लागला तर अशी वासरं त्यांची उमटायला लागली ती, त्या भागातली वासरं चांगली उमटायला लागली ती. आणि चित्ता अनेक लोकांना जो मैदान केलेलं म्हणजे प्रत्येक मैदान बघतो त्यांना माहित असेल चित्ता म्हणजे जे वासराव ध्यान असते ती किंवा मैदानात कंटिन्यू कुठलं लय पळतंय असं काय काय लोक असते ती, त्या लोकांना माहित असेल चित्ता, परंतु बाकीच्या लोकांना नवीन असेल चित्ता. परंतु चित्ता हा चित्त्यासारखाच आहे, आदत वासरू आहे मित्रांनो. अं, त्याची किंमत जर ऐकली तर तुम्ही अं, म्हणसाल काहीतरी, दिसाय जरी तुम्हाला बारका दिसला तरी पळाय चित्त्यासारखा आहे. बघू शकता चित्ता एवढं शांत वासरू आहे. कुठनं घेतलं मला इथनं घरनच घरचंच होतं.
घरचंच म्हणायचं.
बरं, नाद कसा लागला तुम्हाला?
नाद म्हणजे आपल्या वडिलांपासून
तुम्हाला नाद पाहिला.
हम्म.
बरं, कसं काय तुम्हाला ह्या भागात म्हणजे बैल पळवणं नाद जास्त इथं कसं?
त्या टायमाला आमच्याकडे कार्बनिक पहिले बैल होते.
हा हा, म्हणजे काय असाय तिथं
कार्बनिक बैल पहिले या भागात कुणाला ऐकत नाही
बैल नामांकित
त्या काळात.
ह्या भागात जास्त म्हणजे वळूच शौकीन आहेत किंवा चांगले बैल पाळणं, पण पळवणं बा
नाही नाही, हा पळवून
ए तुम्हीच फक्त मला वाटतं गावात तर
हा हा आम्ही
म्हणजे तुमच्यामुळे ह्यांना लागणार.
हम्म.
बरं, वासरू बघताना काय बघून घेतलं ते?
वासरान जातो गोत बघून घेतलो असं.
जात गोत
हम्म, जातो गोत बघून घेतलं.
वाटत होतं का आपण म्हणजे राहायला कंटिन्यू आता?
नाही नाही शंभर टक्के वाटत होतं वासरू जाणार का जाणारच अशी विश्वास.
हम्म, बर, पहिला अड्डा कुठला केला त्याचा?
वासरांना पहिला अड्डा केला, बिनजोड केली वासरानं, चार गाडीत बिनजोड केली, चार गाडीत बिनजोड वासरानं केली.
हम्म, हा,
तिथून परत आम्ही कोरेगावला गेलो, वासर गेलो.
बर, हम्म,
वासरानं कोरेगावनं कडन सेमीकडून वासर राहिली तर राहिली दरबार केसरीला.
दरबार केसरी.
हम्म, कडन राहिलं.
आता ह्याचं किती वय किती आहे?
वय हाय वीस महिन्याचा वासर.
वीस महिन्याचं. कोरेगावात कोणा संग पाहिला होता?
शंकर होता नांद नांदगाव.
नांदगावचा शंकर.
हम्म.
बर, म्हणजे एवढं शांत म्हणजे ह्याला जास्त पोर असते काय संघ सारखे?
पोर असते ती, पोरं म्हणजे चांगले आमचं वीस जणांचा कॅम्प असतच.
हम्म, बर,
हम्म.
म्हणजे कोरेगावात तिथं ना वासरू बऱ्यापैकी म्हणजे पहिला फायनल त्याचा कोरेगावचा, त्यानंतर वासरू कितीला मागितलं होतं?
कोरेगाव म्हणजे हा वासरू त्यानंतर मागितलं आपलं, पण त्याला आपलं म्हणजे तसं काय मनात नव्हतंच घ्यायचं आहे की तसं काय नव्हतंच, आपली इच्छाच नव्हती.
हा, बर, हा, बर, एका मैदानाला किती खर्च येतोय?
एका मैदानाला खर्च येतो की दहा एक हजार रुपये खर्च लांब जायचं नंतर जवळ थोडा कमी येतो.
वायदी बिदीन आता
आता वायद्याचं म्हणजे पहिली दिली आपण, पण आता वायद्याचा विषय येतो.
हम्म आता लोक मागायच असतील उलट.
हां, आता मागते दिवस.
आता उद्याचा पायरा झालाय चौदा तारखेचा.
हो झाला.
म्हणजे बघा मित्रांनो, आता आदतची मोठी मोठी मैदान पडायला लागली आणि लोक जे ओपनचे बैल आहेत ते आदत हुडकायला लागली की टॉपचा आदत कुठे भेटते, कारण जे आता बऱ्यापैकी आदत आहे ती दुसरी झाली ती, आणि ती दुसरी झाली म्हणजे आदतमध्ये पळू शकत नाही ती. परंतु अशी नवीन वासरं उजेडात आता मला वाटतं उद्याच्या मैदानात पण चांगला असेल पैरा.
हम्म, चांगला.
बरं, कोरेगाव नंतर कुठं राहिला बरं?
कोरेगाव नंतर इथं आपल्या गावातच राहिला.
हा,
हम्म.
कुठलं मैदान होतं?
इथलं आमच्या गावातलं मैदान.
पेच.
हां, त्या
किती किती गाडी आलत्या काय
गाडी आली ती दोनशे.
त्यावेळेस?
हम्म, त्यावेळेस
बैल कोण घातला?
बैल आपली घरचीच गाडी होती.
घरची गाडीच. मग तो बैल घरचा आहे तुमचा, म्हणजे ह्याला शिकवलं ते ना.
ते बैल हां. हम्म, त्याने शिकवलं.
बरं, किती नंबर केला काय?
इथं आपल्या गावात चार नंबर आला.
चार नंबर. मग कंटिन्यू आता गुलाला म्हणजे कोरेगावच्या आधी कोरेगावच्या आधी बैल तुम्ही किती जणांना मागितली किंवा किती वायदी घातली?
म्हणजे कंटिन्यू आपण म्हणजे कसं माहिती आहे का, कोरेगावच्या बऱ्याच लोकांना आपण हटवलो होतो, पण आपल्याला बैलच मागित नव्हतं.
हम्म बैल येत नव्हतं.
ज्या वक्ताला आपण कोरेगावमध्ये राहिलो त्या वक्ताला आपल्याला लोकांनी फोन करायला चालू केलं.
हम्म कोरेगाव मध्ये बैल घालताना कसा घातला तो?
आपल्याला ते निखिल यादव म्हणून एक आहे, ते निखिल यादव आपल्याला ते जीवन ड्रायव्हर सुंदर सुंदरचं नियोजन करतात का, त्यांनी आपल्याला बैल येतं.
हम्म हम्म हा, त्यावेळेस कोरेगाव नंतर मला वाटतंय परत दुसरं मैदान कुठलं केलं कोरेगाव?
दुसऱ्या मैदानात त्यानंतर आपलं वासरू आजारीच पडलं.
कोरेगावात फायनल केला ना?
वासरू फायनल केला वासरानं, वासराला तेव्हा झाला.
हा, तेव्हा
वासरू तीन चार महिने घरी बसून राहिलं.
मग
वासरानं डायरेक्ट ते वाटणं बघितलं जी वासरू निघलं डायरेक्ट वासरानं फायनल घ्यायचं केलं.
हम्म मग तिव्यात दोन महिने बांधून ठेवलं, दोन अडीच महिने.
दोन अडीच महिने घरी बांधून. हम्म.
त्यानंतर आता तिव्यातनं बाहेर पडल्यानंतर कुठलं गेलं काय?
तिव्यातनं बाहेर केलं पडल्यानंतर पुजारवाडी केलं.
पुजारवाडी जे सागर मधनं घेतलेलं.
हम्म, पुजारवाडी केलं.
हा
पुजारवाडी तिनं चांगली गाडी मारली, पण त्या गाडीत आम्ही नाव सांगत नाही आता.
हा बरं जाऊ दे, नाव सांगायचं नाही आपल्याला.
हम्म.
गट काढला, सेमीला काय झालं?
कट काढला, सेमीला टाका टाकत गाडी पडली, टाका टाकत पडली.
सेमीला टाकाटाकीत.
हां,
मग त्यानंतर कुठलं मैदान केलं परत?
त्यानंतर बरडच केलं.
बरड.
बरडमध्ये फायनल राहिलं.
बरडला फायनल राहील.
हां, कडन सेमी करून राहिलं, गट कडन सेमी कडन काढला.
बर बर आता त्यावेळेस तुम्हाला पहिली देत नव्हती, तीच लोक आता फोन करते का तुम्हाला?
शंभर टक्के करणार पाच रुपये म्हणजे पायऱ्या.
काय म्हणते ते त्यावेळेस तुम्हाला ते काय लोक म्हणत होते?
त्याला आपण जर फोन जर केला की बाबा आम्हाला पायऱ्याला तुमचा बैल पाहिजे, त्याला थोडी आपली टेचलना थोडी होत होती आणि आपल्याला थोडा वायद्याचा प्रकार थोडा जादा होता, पण आपली परिस्थिती थोडी गरीब होती.
हम्म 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 हम्म
आपल्या गरीब परिस्थितीमुळे आपल्याला थोडा
लोक म्हणजे एक प्रकारे एक मैदान करा दहा हजार रुपये खर्च आहे, महिन्यात तीन मैदान केले तीस हजार रुपये गेले.
हम्म हम्म
बरं, तीस हजार रुपये आपण तीन महिने काम करायला लागते आपल्याला.
हम्म हम्म तीन महिने आपलं येणंच नाही ना, येणं नसलं आपण महिना कसं करणार असा विषय.
हा बर. मग मला वाटतंय वासरू चांगलं सगळ्यात म्हणजे किमतीला मागितलं. मला कळलं मित्रांनो, वासराची किंमत भरपूर आहे, म्हणजे मागितली कितीला मागितलं?
वासरू मागितले तेरा लाख रुपये.
तेरा लाख रुपयाला. कारण कसं होतं, लोक काय काय लोक म्हणजे किंमत वाढवणारे पण आहे ती.
नाही नाही आपलं तसं नाही, खरं तेवढंच मागितलं तेरा लाखाच मागितलं.
खरं कितीला मागितलं? तेरा लाख.
मग अं, तुमचं काय म्हणणं होतं?
आमचं म्हणणं म्हणजे आमच्या कॅम्प म्हणणं आहे की एवढ्या दिवस आपण जे आबदलो त्याचं आपल्याला काय थोडं चीज मिळालं पाहिजे.
हम्म. हम्म.
हे आमच्या कॅम्पचं पोरांचं म्हणणं आहे.
म्हणजे सगळे पोरं आहेत त्यांचे. हा.
आपण लय दिवस आबदलो, तो बैल होता तो पण पळत होता ज्यादा, पण ह्याला लंपी झाल्यामुळं प्युअर राहिला.
हा. त्या बस त्या साईडला फिरव. शोभन बैला बैल बैल पळवतो तुमचा.
हां, ते बैल ज्यादा पळत होता, पण ही लंपीमुळे थोडा बैल गेल्यामुळं पाय सुजलेला आहे माहिती.
हम्म. अजून पण पाय सुचतोय.
हम्म
मग आता लंपी पूर्ण बरा झालाय आता.
हम्म, बरा झालाय, पण आम्ही बैल ती वासर शिकवायच्या मागचा आहे ना.
बरं आता, अं, काका तुमचा नाद पहिल्यापासून बरोबर, वासरू एवढं पळतंय, अनेक लोक म्हणत असली विकून टाका, म्हणजे आता तेरा लाख रुपयाला मागणी आली, मग तुम्ही म्हणता का नाही का काय वगैरे काय?
हे काय म्हणा कसं आहे, हे म्हणते ती पोर म्हणते ती, तुम्ही समजता बापू आपण मी कसं झालं माहितीये का आपल्याला बैल म्हणजे बरं का
हम्म. ह्या साईडला. हम्म हम्म
तिकडे
इकायचा बरं कसं इकायचा भरपूर पैशाने इकायचा आपण नाद केलेला आहे मग आपल्याला नाद करण्यापर्यंत आणण्यापर्यंत आपल्याला वासरू कुठे मिळायचं नव्हतं.
हम्म हम्म हम्म. बर.
त्यांनीच नाद सोडला, यांनी ठरवला काय म्हणत हा मग केल्यानंतर हे म्हणते ती बापू राहू देत, म्हणजे समजेचं म्हणणं आपल्या बाबा येणारे संघ काय बाबा सांगते पोर आहे ती, एक त्यांचं असं म्हणणं येते.
हम्म. हम्म. बरोबर, ह्यांनी केला चालू. हम्म. हम्म. बर. पण कसं होतं, अं, जर सर्वसामान्य लोकांनी जर तेरा लाख रुपये किंमत जर आली तर अनेक लोकांचं असं पण म्हणणं होतं, म्हण- म्हणणं येईल की बाबा देऊन टाका वासरू. कसं होतं, ही नाद आपलं म्हणजे एक वस्ताच आहे, आपण पैलवान आपण घडवतोय, एक जरी गेला तर दुसरा आपण घडवतोय, एक जरी महाराष्ट्र केसरी झाला तर दुसरा घडवायची ताकद आपल्याकडे असते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
आता ती पोरं काय म्हणते ते म्हणणं बघायचं.
बर. तर मित्रांनो बघू शकता अं, चित्ता आणि सगळ्यात तुम्ही आता एवढं म्हणजे इथपर्यंत बैल आणला किंवा किती अडचणी आली ह्याच्यात?
अडचणी म्हणजे आहे त्याच अडचणी म्हणजे प्रत्येक गोष्टी आम्ही कसं आहे, आता ही पुढचा आमचा मावस भाऊ आहे, ते आमचा जोडीदार आहे, हे सखा भाऊ आहे, ही सखा भाऊ आहे, ही वडील आहेत, ही वडील आहेत, ही पुतणी आहे, ही पहिले आमचं पाहुणा आहे, ही कोळी समाजाचा पोरगा पोरगा आहे, ही आमच्या सगळं टीडी असतो, कोणतंही मैदान असू द्या ही आमच्या सगळं असतो
हम्म. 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 थोडं कॅमेरा फिरव की हम्म. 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 बर. तर एवढी पोरं कंटिन्यू ह्या भागातली शक्यतो म्हणजे ह्या भागात अं, म्हणजे थोडक्यात ऊसाचा भाग किंवा इथं पाण्याचा भाग, इथं माणसाला वेळ भेटत नाही.
कंटिन्यू कंटिन्यू.
म्हणजे इकडे बघू शकता एवढी माणसं तुमच्या जवळ म्हणजे कंटिन्यू असते ती. आणि म्हणजे पण अडचण काय आली, ही जी पोर आहे ती बाबा पोर येऊ लागते ती, ही म्हणजे धरू करू लागाय पोर आहे ती सगळं, अडचणी काय येते त्या बैलाला आता?
अडचणी म्हणजे पर्यावरण अडचणी हो, बाकीचा काहीच विषय नाही.
हम्म. मग एवढं पोहून पण माणसं
आम्हाला या महाराष्ट्राला एक नंबर बैल मिळाला काही आम्ही एकही मध्ये सोडणार नाही.
हम्म.
आता चालू ना हो, आम्हाला उद्या पेडगावच्या मैदानाला एक नंबरचा बैल मिळाला काही तिथं आम्ही एक नंबर करू शकतो.
हम्म. वासरा एवढं वासराला बैल पुरत नाही,
हो, वाचायला बैल परत नाही.
म्हणजे वासरू नाव ठेवलं चित्ता चित्त्यागत पळते.
हम्म,
<laughs>
बरं, आता तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस बावीस बासष्ट.
हम्म. चौऱ्याऐंशी हम्म.
एकोणसाठ एकतीस बावीस बासष्ट.
बावीस बासष्ट.
रमेश हनुमंत पाटील.
रमेश हनुमंत पाटील.
हम्म.
गाडी तुम्ही हाणता?
गाडी स्वतः मी सांगतो.
मग आता शिकवलं तुम्ही, शिकवलं याला?
हो, शिक्षक पिक्षक सगळं माझ्याकडून.
बरं, आता मैदान हाणता का तुम्ही गाडी?
हो, मैदानात फुल.
मैदानात पण तुम्ही हाणता?
हो.
बरं, काय आहे, आता तुम्ही ड्रायव्हर आहे स्वतः, म्हणजे कसं होतं जे आपण बाजूने बघतो ड्रायव्हरला खरं असतं की ड्रायव्हरच्या असतं कुठलं, म्हणजे कोण लय पळते, म्हणजे थोडक्यात कासरळ ही बिना ब्रेकची गाडी आहे.
हम्म. बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय, अं, बैलाला बैल पुरला का तुमच्या आतापर्यंत?
बैलाला बैल पोला मी तुम्हाला मागाशी सांगितले, बैल पोला त्या दिवशी मी एक नंबर केला.
हम्म. बर, आता तुम्ही म्हणता एक नंबरचा बैल भेटला तर आपण कुणाला पण एक नंबरची गाडी मारू शकतो किंवा एक नंबर करू शकतो.
हो. शंभर टक्के मारणार, शंभर टक्के.
काय वाटतंय तुम्हाला, वासरू पुरलं एक नंबरच्या बैलाला?
शंभर टक्के पूर्ण.
कधीच.
वासरू शब्दाला हात लावून देत नाही पाहताना.
नाही ना, नाही.
आणि त्याला शिकवलं आणि कुठं बघा अजिबात परस नाही,
हात लावला म्हणलं का ते तोंड
हम्म
परस नाही झालं त्या
आता ही घरी शांत आहे.
हम्म ह्याच्या आठवणीतलं मैदान कुठलं सांगताल तुम्ही?
आठ मैदान आमचं कोरेगावचंच मैदान.
कोरेगावच्या मैदानात कुठल्या कडन सेमी
कडन आहे शिमिकाला.
लवडे बापून
हो, कडन शिमिकाला.
आणि ही
गाडी सुटून गेली.
पहिल्या गटाला आम्ही खाली गेलो का तेव्हा गाडी पताक पडायची आमच्या हातानं सुटून गेली.
हा बर, इकडे येतो थोडा. कोरेगावच्या मैदानात काय झालं?
पताक टाकाय आधीच बैल सुटून गेला हातातनं.
मग? मग?
गाडी पूर्ण राऊंड मध्ये फिरली.
हा.
पुन्हा गाडी हायशी माघार नेऊन सोडली.
हा.
पुन्हा गटाला अजून डबल टोकन टाकलं आणि डबल टोकन टाकून गट काढला आणि नंतर पुन्हा सेमीकडून काढला आणि चौथ्या फेऱ्याला पळाली गाडी अजून नंबराला.
हा. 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 किती नंबर गेला?
नंबर काय तर पाच केलता, पाच केलता नंबर.
हम्म, पाच
बर
लाराची गाडी ह्याच्या अंगावर येऊन बसली फायनलला सुट्टीला ह्याच्या अंगावर येऊन, नाही तर तीन मध्ये तीन दोन मध्ये पडली असती गाडी.
फायनलला पण लाराची गाडी आमच्या अंगावर आली. दोन तीन मध्ये उतरत होतो आम्ही.
बर, आता तुम्ही कंटिन्यू मैदानात आहे, काय म्हणजे बैलाला ह्या वासराला बैल पुरला की कोणाची पण गाडी मारू शकतो?
हो, मारू शकतो.
बर.
अं, खोंडाला अं, जेवढा पल्ला ज्यादा आहे का तेवढं खोंड गाडी मारतो म्हणून मारणार.
हम्म. हम्म पल्ल्याला खालची उडी कशी आहे ड्रायव्हरची?
हम्म पल्ल्याला खालची वडी जरा कमी
खालची वर तळ जात आहे,
खाली बी मस्त आहे समजा.
हा,
तळ जात आहे, पुढचं रान जात आहे.
हा पण
तळ पण जात आहे, दोन्ही खांदी पळते,
हो, तळ
हा.
दोन्ही खांदी पब्लिकने पळते.
दोन्ही खाली पब्लिक हिट.
तर मित्रांनो, तेरा लाख रुपये किंमत का आली याचा अंदाज लावा, कारण दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारी वासर खूप कमी येते. एक तर आदत खूप कमी येते चांगली पळणारी, आणि त्यात दोन्ही खांदी पब्लिकनं पळते. तुमच्या अपेक्षा काय आता
आमच्या अपेक्षा अजून नाही, तसं काही विचारच केला नाही.
पोरां?
ज्या वक्ताला आमची पोरं म्हणते की बाबा झाले तर आपलं नियोजन होतंय बरं का, तर आहे.
हम्म. हम्म.
आता अजून आमच्या पोरांची तर अपेक्षा नाही.
हम्म.
जे आपण जे केलंय का ते सगळ्या पोरांच्या जीवा सगळं केलंय.
हम्म. बर.
हं, त्यामुळे आपल्याला कसं माहिती आहे का, अजून तिथपर्यंत ध्येय पण आपण पोचलोच नाही.
बर.
हं, जेव्हा त्याला पोरांचा जेव्हा होकार येईल का तेव्हा तिथून पुढे आपण निर्णय घेणार.
हम्म. तर मित्रांनो, थोडं चालवून बघू आपण वासरू आणि व्हिडिओच्या माध्यमातून धावणारच आहे आपण.
तर ह्याच पैदास कुठली काय?
पहिलाच आपल्याकडे तो मुंबईवाल्याचा बैल होता, मग तो आपण गैर भरला होता.
हा हा जरा जोरात बोला की.
तोच बैल तोच बैल आपण भरला होता.
तोच बैल मारला मुंबईवाल्याचा इथं म्हणजे पळवा आणला.
हम्म तोच बैल भरला आपल्या बैल सांभाळायला आलता, मग तोच आपण बैल भरला होता.
बर.
पण झाला असा विषय की तो बैला पण पडला नाही, ती डायरेक्ट त्याच्या आईवरच पडला.
हा बर.
हम्म त्याची आई पण ह्याच्यासारखीच अशीच आहे, अशीच आहे.
म्हणजे आय पण अशीच आहे
हम्म.
कंटिन्यू, म्हणजे मारत बिरत नाही एवढं खरा.
नाही नाही मारत नाही, मारत नाही
पब्लिकला आत दबून पळत कसं
नाही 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 पब्लिकला कोणच बरोबर दबणार नाही, कोणा स्वतः दबणार नाही.
शिकवता काय काय म्हणजे काय काय?
शिकवताना त्याला आपल्या पैसे तो बैल आहे, घरचा शंभू नावाचा बैल नाही, तो बैल आहे, तो बैल पण पब्लिक जात होता.
हा बर.
मग त्याला आम्ही काय केला, हम्म, त्याला आतनं घालायचो आणि ह्याला आतनं हाणायचो बाहेर म्हणा
हा बाहेर शाला कंटिन्यू बाहेर राहणार तुम्ही.
कंटिन्यू बाहेर हाणायचो. एकदा आम्ही बिंजोरला गेलो, बिंजोरला हे बाहेरनं पळाला, बारका होता, अकरा बारा महिन्याचा होता.
हा बर. हा
तो कडन जी पाहिला त्याला परत आम्ही बारामतीतलं एक मैदान केलं कडनं खिट, तिथे बॅरिगेट नव्हतं काय नव्हतं.
हा बर.
मग पोरं म्हणली बैल बाहेर हाणू आणि वासरू आत हाणू, पण मी म्हणलं नाही, आपलं वासरू आज बाहेर हाणायचं म्हणलं. तिथं त्यानं
म्हणजे ठाम एक ठाम व्हायचं कारण म्हणजे तुम्ही निर्णय घेतला, अनेक लोक भीती ती, पण तुम्ही भ्याला नाही की जाऊ दे आपलं वासरू गट काढून नाही नाही काढू दे, पण बाहेर आणायचं.
हं भीती भीती हां तिथं आमच्याकडे मार खाल्ला, पण वासरू कडन बैला याकार करून झालं, याकार करून पडला बैल पडला, वासरूला बाहेर नसून बैल पडला.
हा हा म्हणजे बैल पूर्ण नाही तिथं. बर तर बघू शकता मित्रांनो, आपण चालवत आता घेतलं. वासरू खूप छान आहे, पुढच्या भविष्य काळातला स्टार आहे का तर आहे.
बऱ्याच जणांना आम्हाला बघायला पायाला नाव गेली वासराला.
काय म्हणाले पायाला?
ते पायाकडे दाबा थोडा कॅमेरा.
त्याच्या आईच्याच नाक्यात तसे आहेत.
हा
आम्हाला बरोबर लय जण म्हणली असं वाकड्या पायाला वासरू पळतं का?
हा म्हणजे अनेक लोक असे तुम्हाला वाटतंय की वासरू घेऊन रोल केलं की आपण देतील.
ट्रोल करून गेली, भरपूर ट्रोल करून गेली.
नाव ठेवली, नाव ठेवली, पण त्याला आपण बरं का त्याला शंभर टक्के आम्ही प्रत्युत्तर देणार.
हा
ज्यांना आपलं नाव ठेवली ती त्याला शंभर टक्के आम्ही मैदानात मारणार.
हा मैदानात म्हणजे वासरांना त्यांच्या बैलाला.
शंभर टक्के मारणार. ज्यांना आपलं नाव ठेवली ती शंभर टक्के, शंभर टक्के.
हा म्हणजे वासरू एवढं हे आहे.
तर.
तर चला मित्रांनो, हे बघा आवाज.